खालापुरातील बाराशेहून अधिक कार्यकर्त्यांनी केला अजित पवार राष्ट्रवादी गटात प्रवेश. शिंदे गटाचे विभाग प्रमुख रोहिदास पिंगळे यांनी सोडले शिवबंधन. कर्जत खालापुरातील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचं ठरलं असून सुधाकर घारे घेतील तो धोरण आणि बांधतील तो तोरण, तर कोणत्याही परिस्थितीत घारे यांना आमदार करण्यासाठी नुकताच युकेज रिसॉर्टमध्ये राष्ट्रवादीच्या सर्वसाधारण सभा घेण्यात आल्याने या सभेचे रूपांतर जाहीर सभेत होऊन खालापुरातील अकरा गावातील बाराशेहून अधिक विविध पक्षातील बलाढ्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा खांद्यावर घेत सुधाकर घारे यांना जाहीर पाठिंबा दर्शवला असून कर्जत खालापुरातील महायुतीमध्ये असणारे शिंदे गट व अजित पवार राष्ट्रवादी गट यांच्यात उमेदवारी मिळवण्यासाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे आता महायुती कोणाला तिकीट जाहीर करेल याकडे लक्ष लागले असले तरी महायुतीतील शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष पाहायला मिळणार आहे. मात्र राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या बैठकीत तिकीट राष्ट्रवादीचे घारे यांनाच उमेदवारी मिळणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. यावेळी राष्ट्रवादीचे नेते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, राष्ट्रवादीचे सरचिटणीस दत्ताजी मसूरकर, प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, भरत भगत, उल्हास बुरके, भगवान भोईर, शरद कदम, तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, महिला जिल्हाध्यक्ष उमा मुंडे, विधानसभा अध्यक्ष सुरेखा खेडकर, जिल्हा उपाध्यक्ष शिल्पा सुर्वे, तालुका कार्याध्यक्ष भूषण पाटील, खोपोली शहराध्यक्ष मनीष यादव, कमल पाटील, रमेश जाधव, शहर अध्यक्ष वैशाली जाधव, महिला तालुका अध्यक्षा प्राची पाटील, उपजिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, मनीष यादव, रमेश जाधव, संतोष गुरव, शेखर पिंगळे, भूषण पाटील, अरुण पाटेकर, अमित देशमुख, अमोल पाटील, बाबू पोटे, गौरव दिसले, मोहन केदार, प्रसाद पाटील यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अशोक भोपतराव यांनी सुधाकर घेत घारे घेतील तो धोरण आणि बांधतील तो तोरण असा निर्णय जाहीर करताच हजारो कार्यकर्त्यांनी या निर्णयाला घोषणाबाजी करीत जाहीर पाठिंबा दिला आहे. नवज्योत पिंगळे, खोपोली, खालापूर.
त्या पक्षप्रवेशासाठी आपल्या घरापूरवरून काही गाड्या गेल्या होत्या. त्यांनी सांगितलं, हजारोच्या संख्येने मी पब्लिक घेऊन आलोय, आम्ही या पक्षप्रवेश करत आहोत, परंतु आपले चाळीस गेले असते भाई तर आपल्याकडे चारशे येण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांनी केलंय आणि खऱ्या अर्थाने हीच आपली खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद आहे. म्हणून आपण काम करत असताना, सर्वांगीण विकास करत असताना, ही पक्ष संघटना मजबूत करत असताना आपण बघितलं असेल, मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण कर्जत तालुका असेल, खालापूर तालुका असेल, खोपोली शहर असेल, खालापूर शहर असेल, प्रत्येक गावात जाऊन, प्रत्येक बूथवर जाऊन बूथ कमिटीच्या बैठका घेतल्या. खऱ्या अर्थाने आपल्या कार्यकर्त्यांना विश्वास देण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांना एक बळ देण्याचं काम केलं. खऱ्या अर्थाने त्या गावात जाऊन आपले कार्यकर्ते कसे वाढले पाहिजेत, कार्यकर्त्यांच्या समस्या काय आहेत, कार्यकर्ते कशा पद्धतीने घडले पाहिजेत, यासाठी जाऊन आपण प्रत्येक गावात जाऊन आपलं महत्व पटवून देण्याचं काम केलं. आज आपण या ही सभेची आपण उपस्थिती बघितली असेल तर सर्वात महत्वाचं संतोषजी मी आपल्याला सांगेल, आपण जे खऱ्या अर्थाने गाव बैठकीचं जे नियोजन केलं होतं त्याचाच फळ आज आपल्याला बघायला मिळतंय आणि आपल्याला खऱ्या अर्थाने गाव बैठक घेतल्या त्याचा फायदा आपल्याला होतोय. पुढच्या काळामध्ये आपण बघितलं असतील पक्षप्रवेश तर आपल्याकडे प्रत्येक रविवारी होत असतात. आज मी सांगितलं होतं संतोष भाऊना का आपला आजचा कार्यक्रम कर्जतला घेऊ, संतोष भाऊ बोलले नाही, सारखा कार्यक्रम कर्जतला घ्यायचा नाही, हा कार्यक्रम आपला खालापूरला घ्यायचा आहे, आमची ताकद आपल्याला दाखवून द्यायची आहे. आणि खरंच मी खालापूरच्या माझ्या सर्व खंदे कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन. इतक्या मोठ्या संख्येने आज आपल्या पक्षामध्ये प्रवेश होतोय. खऱ्या अर्थाने आपल्याकडे कुठल्याही पक्षाची ताकद नाही, आज आपल्याकडे कुठलाही संवैधानिक पद नाही, आपल्या कुठे कुठल्याही प्रकारचं पक्षाचं पद नसताना खऱ्या अर्थाने आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय दादा असतील, यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण सर्वजण आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचं काम करतोय आणि आपण सर्व माझ्या विश्वासावर माझ्या सोबत काम करताय, माझी शक्ती वाढवण्याचं काम करताय, माझी ताकद वाढवण्याचं काम करताय. मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देणार आहे. पुढच्या काळामध्ये आपण जेव्हा या निवडणुकीला सामोरं जात असताना, या मतदारसंघाचा विकास करत असताना, खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करत असताना भाईने सांगितलं का आपल्या या मतदारसंघाचा विकास झालाय. भाई मी सांगेल मतदारसंघाचा विकास जरूर झालाय, परंतु काही कुटुंबाचा विकास झालाय, त्यांच्या नातेवाईकांचा विकास झालाय, माझ्या आम जनतेचा विश्वास विकास इथं झालेला नाही. म्हणजे आपण या ठिकाणी बघितलेला आहे.